एक अतिशय आनंदाचा क्षण आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं आहे. रहिमतपूरकर वासियांनी कमाल करून दाखवली आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वानं जी जबाबदारी दिली होती ती अतिशय चोखपणे आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी बजावलेली आहे. आज आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आपल्या वैशालीताई नगराध्यक्षा झाल्या आणि आज अधिकृतरित्या आपले आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या पॅनेल प्रमुख ताईंच्या उपस्थितीमध्ये त्यांना नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसवण्याचा मान या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मिळाला. या कार्यक्रमाला उपस्थित आमदार मनोजदादा घोरपडे, आपल्या चित्रलेखा माने कदमताई, भीमराव काका, संजू आप्पा पाटील, सगळेच खरं विक्रम आबा, सचिन, निलेश दादा, किरण तात्या, सगळी प्रमुख मंडळी या ठिकाणी आहे. मी सुरुवातीला नूतन नगराध्यक्ष आणि सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचं भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर रहिमतपूर नगरपालिकेमध्ये परिवर्तन करणं, परिवर्तन होणं हे तसं अशक्य पाय प्राय गोष्ट होती, परंतु हे शिवधनुष्य आपण सगळ्यांनी सगळ्यांनी पेललं आणि आपल्या नगराध्यक्ष या ठिकाणी आपण निवडून आणल्या. खरं तर अजून काही सीट्स या ठिकाणी निवडून येणं अपेक्षित होत. धक्कादायक निकाल काही वार्डामध्ये आपल्याला पाहायला मिळाला, जिथं आपल्याला अपेक्षा होती त्या ठिकाणी आपल्याला अपयश आलं. ठीक आहे, चला, जो आपल्या जनतेचा कौल आहे तो आपण सगळ्यांनी स्वीकारलेला आहे. खरं तर जे निवडून आले त्याच्यापेक्षा जे पराभूत झाले हे यांच्यामुळे ही पार्टी निवडून आली असं म्हटलं तर वावगं होणार नाही. येणाऱ्या काळामध्ये जे पराभूत उमेदवार आहेत, जे लढलेले आमचे सगळे शिलेदार आहेत, यांना योग्य ठिकाणी पक्षीय संघटनात्मक बांधणीमध्ये ज्या ज्या ठिकाणी शक्यता आहे त्या त्या ठिकाणी त्या सगळ्यांना सामावून घेतलं जाईल. परत एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, कारण परवाच आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या रहिमतपूरकरांचं भरपूर कौतुक केलेलं आहे आणि शेवटी रहिमतपूरकरांनी सुद्धा कुठल्याही भूलथापाला बळी न पडता विकासाच्या बाजूने कमळाचं बटन दाबलेलं आहे आणि म्हणून ही विकासाची जी जडणघडण आहे, जो वेग आहे तो आपल्याला इथून पुढं वाढता ठेवायचा आहे. खरं तर आपण सगळ्यांनीच मनापासून काम केलं, कुठेही मतभेद ठेवले नाहीत, कुठेही हेवेदावे ठेवले नाहीत, वैयक्तिक स्वार्थ कुठे ठेवला नाही आणि हेच खरं तर आपल्या यशाच्या मागचं गणित आहे. आपले मतदारसंघाचे प्रमुख आदरणीय आमदार मनोज दादांनी सुद्धा अहोरात्र या ठिकाणी कष्ट घेतलं. ताईसाहेब आहेत, सगळेच मंडळी या ठिकाणी आहेत, सगळी तरुण, विशेषतः तरुण फळी आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी या कुठंच कमी पडले नाहीत. आपल्या सगळ्यांचा परत एकदा मनापासून आभार मानतो आणि आपल्या विजयाचं अभिनंदन करून नगराध्यक्षांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐतिहासिक सत्तांतरानंतर आज नगराध्यक्षांच्या पदग्रहण कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे आपले निवडणूक प्रमुख आदरणीय धैर्यशीलदादा, तसंच या इलेक्शनचं ज्यांच्या अध्यक्षतेखाली इलेक्शन लढलं गेलं आणि अतिशय मोठ्या मानानं या ठिकाणी ज्यांनी संपूर्ण इलेक्शनमध्ये ताकदीनं काम केलं आणि त्याचाच परिपाक म्हणून या ठिकाणी आज आपला नगराध्यक्ष पदग्रहण कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न करतोय. अशा प्रदेश उपाध्यक्षा महिला आघाडी आदरणीय चित्रलेखा मानेताई, तसंच या ठिकाणी उपस्थित आपले नूतन नगराध्यक्ष वैशालीताई माने आणि उपस्थित आता सगळीच इथं नाव घेण्यासारखी आहेत, त्यामुळे कोणाचं नाव घेत नाही, सर्वच जण आणि ज्यांनी अतिशय कष्टाने या ठिकाणी मागच्या एक महिनाभरामध्ये प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि हे यश या ठिकाणी खेचून आणलं, त्या सर्वांना या ठिकाणी प्रथमतः मी रहिमतपूरकरांना धन्यवाद देतो की या रहिमतपूर नगरीच्या या नगरपालिकेला फार मोठा इतिहास आहे. त्यामध्ये काही चांगलाही इतिहास आहे, काही चुकीच्या पण गोष्टींचा इतिहास आहे, परंतु जे काही चांगलं आहे ते आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये बरोबर घेऊन जायचे आहे. आज या ठिकाणी सत्तांतर झालं. आज वैशालीताई आमच्या भगिनी आहेत, खरं तर त्यांच्या पाठीमागे आज मी कारण उत्तरचा आमदार म्हणून ताकदीनं उभा आहे, तसंच दुसरे भाऊ आपले मंत्री आहेत, त्यामुळं विकासात्मक दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये न रहिमतपूर नगरीला कसलाही निधी कमी न पडू देण्याची जबाबदारी या ठिकाणी आमची आहे. आपण तर सक्षम आहोतच निधी आणायला, परंतु मी आज आपल्याला आश्वस्त करतो, अगदी आता आपल्या बरोबर ज्यांनी समोर इलेक्शन लढवलं ते सुद्धा महायुतीचा आता घटक झालेले आहे. त्यांनी जरी उद्या कितीही निधी आणला रहिमतपूर नगरीसाठी तरी या ठिकाणी त्यांना सुद्धा मोठ्या मनानं आम्ही सहकार्य करू.
सिंगल कागदपत्राला इथं अडवलं जाणार नाही याची ग्वाही पहिल्यांदा मी या ठिकाणी देतो. कारण आज रहिमतपूर नगरीमध्ये फार मोठं काम करण्यासारखं या ठिकाणी आपल्याला स्कोप आहे. आज जे काय जवळपास नव्वद एक कोटी रुपये सँक्शन आहेत, मग त्यामध्ये काही कामं सुरू झालेले आहेत, काही काम अजून सुरू व्हायचे आहेत. आणि त्या अनुषंगानं खरं तर ही कामं झाल्यानंतर बऱ्यापैकी निम्मा अर्धा चेहरामोहरा या ठिकाणी शहराचा बदललेला आपल्याला पाहायला मिळेल. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या काही प्राथमिक मूलभूत सुविधा आहेत, आज अगदी इथं आल्यानंतर आज आपल्याला लक्षात आलं की इथं या नगरपालिकेच्या इमारतीचं सुद्धा आपल्याला एक्सपान्शन करावं लागेल. त्या ठिकाणी एखादा सुसज्ज हॉल ठेवावा लागेल. आज आपल्याला उभं राहून या ठिकाणी हा कार्यक्रम अटेंड करावा लागतोय आणि सुसज्ज या ठिकाणी आपण ऑडिटोरियम सारखा हॉलवर करू शकतो. आज इमारती इथं बऱ्याच झालेल्या आहेत, पण लोकांना येण्या जाण्यासाठी हे सोयीस्कर अशा पद्धतीचं ठिकाण हे रहिमतपूर नगरपालिकेचं आहे. या दृष्टिकोनातून सर्व सोयी सुविधांनी युक्त अशा पद्धतीचा सुद्धा विकास केला जाईल. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर एक वैचारिकदृष्ट्या भारतीय जनता पार्टीच्या छत्राखाली आता आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आणि या इलेक्शनमध्ये बऱ्यापैकी डिसिप्लिन सगळ्यांनीच पाळला आहे. आणि खरं तर आमचे नऊ नगरसेवक या ठिकाणी जे निवडून आले आणि नगराध्यक्ष निवडून आले, त्यामध्ये जसं मगाशी सांगितलं तसं ज्यांचा पराभव झालेला आहे त्यांचा सुद्धा फार मोठा वाटा खरं तर आज आपल्या नगराध्यक्ष होण्यामध्ये आहे, त्यांचं योगदान त्यामध्ये आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना सुद्धा काही ठिकाणी पक्षीय ठिकाणी त्यांना संधी देता येईल, काही ठिकाणी शासकीय कमिट्यांमध्ये आपल्याला संधी देता येईल आणि जेणेकरून सत्तेमध्ये सर्वांना सामावून घेऊन येणाऱ्या काळामध्ये रहिमतपूर हा कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला करण्याच्या दृष्टिकोनातून विकासातून या ठिकाणी अगदी आज आम्हाला ज्यांनी नाहीत मतं दिली, कारण आज आमच्या नगराध्यक्ष ज्या वेळेला झाल्या त्यावेळेला त्यांनी ज्यांनी मतं दिलेत त्यांच्या पण त्या नगराध्यक्ष आहेत आणि ज्यांनी नाहीत दिले त्यांच्या पण त्या नगराध्यक्ष आहेत. त्यामुळं कालपर्यंत काय झालं, आता मी सुद्धा आमदार झाल्यानंतर तीन लाख सात हजार मतदाराचा आमदार म्हणून मी या ठिकाणी काम करतोय. त्याच पद्धतीचं काम आम्हाला वैशाली ताईंच्याकडनं अपेक्षित आहे. आणि आपण काम करत गेलो की ऑटोमॅटिक लोक ही जुळत असतात, आपल्या प्रवाहामध्ये येत असतात. आणि त्या दृष्टिकोनातून एक आदर्श कारभार त्या ठिकाणी रहिमतपूर नगरपालिकेचा करण्याच्या दृष्टिकोनातून इथून पुढच्या काळामध्ये आमच्या अध्यक्षा काम करतील. खरं तर बऱ्याच वेळा फक्त विकासात्मक दृष्टिकोनाकडे बघितलं जातं, परंतु आज प्रत्येक माणसाचं वैयक्तिक काम सुद्धा तेवढंच महत्वाचं असतं आणि ते काम सहजरित्या या ठिकाणी होणं हे गरजेचं आहे. मी तर म्हणेन की एक नवीन पायंडा खरं निलेश दादा आपण पाडला पाहिजे की एखाद्या व्यक्तीचा जर अर्ज आपल्याकडे आला तर त्याचा पर्टिक्युलर पेपरचा सुद्धा फॉलोअप आपण केला पाहिजे. त्यांच्या घरी एखादा दाखला सुद्धा आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून पोहोच झाला पाहिजे. त्या माणसाला इथं दहा दहा वेळा हेलपाटे मारावे लागले नाही पाहिजे. अशा पद्धतीचा बदल प्रशासनामध्ये आपल्याला अपेक्षित आहे. बऱ्याच वेळा आपण बघतो आज घरं बांधायची असेल त्यावेळेला परवानगीच्या अनुषंगानं बऱ्याचशा लोकांची हॅरेसमेंट केली जाते. तर इथून पुढच्या काळामध्ये प्रशासनाला सुद्धा माझ्या सूचना असणार आहे की कालपर्यंत काय झालं असेल ते झालं असेल, पण इथून पुढच्या काळामध्ये सर्वसामान्य बिंदू माणूस हा केंद्रबिंदू मानून जनताभिमुख प्रशासन या ठिकाणी राबवण्याच्या दृष्टिकोनातून आमचं नवीन जे काय आत्ता आलेली बॉडी हे काम करेल आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना शासकीय पातळीवर असेल, त्या ठिकाणी जिल्ह्याच्या पातळीवर असेल, सामाजिक पातळीवर प्रत्येक ठिकाणी त्या कराड उत्तरचा आमदार म्हणून येणाऱ्या काळामध्ये माझ्याकडून फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी त्यांना ताकद देण्याचं काम होईल. आणि येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातीलच नव्हे तर एक देशातील एक आदर्श अशा पद्धतीची नगरपालिका, जी फार पूर्वीची जुनी नगरपालिका म्हणून आज भारत देशामध्ये प्रसिद्ध आहे, ते एक आदर्श नगरपालिका म्हणून प्रसिद्ध होईल अशा पद्धतीचं काम येणाऱ्या काळामध्ये आपल्या बॉडीकडून आणि माझ्या माध्यमातून सुद्धा येणाऱ्या काळामध्ये होईल असं आपल्या सर्वांना या ठिकाणी आश्वस्त करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या नूतन नगराध्यक्ष असतील, ते सर्व नगरसेवक असतील, यांना अतिशय चांगल्या पद्धतीने जनताभिमुख काम करण्याच्या दृष्टिकोनातून हार्दिक अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिल्या महिला नगराध्यक्ष होण्याचा मान आपल्या वहिनी साहेब वैशाली निलेश माने यांना मिळाला. त्यांच्या आज पद ग्रहण समारंभासाठी प्रामुख्यानं उपस्थित उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते, लोकनेते मनोजदादा इथं मनोजदादा इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर ज्यांच्या खांद्यावरती भारतीय जनता पार्टीची प्रचाराची धुरा होती ते धैर्यशील दादा इथं उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा आभार मानतो. त्याचबरोबर ह्या संपूर्ण घडामोडीमध्ये ज्यांनी स्वतःच्या पायाला भिंगरी बांधली आणि खऱ्या अर्थाने रहिमतपूरच्या प्रत्येक कोपऱ्यापर्यंत ज्या पोचल्या त्या आमच्या पार्टी अध्यक्षा चित्रलेखा माने ताई कदम असतील, आमचे दुसरे पार्टी अध्यक्ष नंदकुमार माने पाटील असतील, संजय अप्पा असतील, बरेच मंडळी आहेत, किरण तात्या आहेत, सचिन काका इथं आहेत, विक्रम बाबा आहेत, इथं निवडून आले प्रत्येक नगरसेवक आणि त्याचबरोबर आमच्या पार्टीतर्फे ज्यांनी निवडणूक लढवली, ज्यांना अपयश आलं ते संपूर्ण सर्व उमेदवार आणि ह्या ऐतिहासिक अशा विजयासाठी झटणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचे मी तर आभार मानतो आणि आजच्या पदग्रहणाचा समारंभाचा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो.